पळा पळा, गुरुजी आले, गुरुजी आले.
पळा पळा, गुरुजी आले, गुरुजी आले.
काय रे, अभ्यास सोडून गोट्या खेळतोय?
नाही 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 गुरुजी, गोट्या गोट्या मोजण्याचा अभ्यास अभ्यास करत होतो.
गोट्या मोजतोय काय? चल घरी, तुझ्या बापाला सांगतो, चल. मदनराव, अहो मदनराव,
राम राम गुरुजी. काय झालं गुरुजी?
अहो मदनराव, तुमचा मुलगा गोट्या खेळतोय, तुम्ही काय करतात?
अहो गुरुजी, या वयात गोट्या का कुस्त्या खेळीन तो? काय बी गुरुजी, एक तर शाळा बंद, तुम्हीच सांगा काय करीन तो?
अहो मदनराव, तुमचा मुलगा हुशार आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. शाळा बंद आहे म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहो.
तुम्हीच सांगा गुरुजी, आता काय करायचं?
शासन म्हणते ऑनलाईन शिक्षण सुरू करा. ऑनलाईन शिक्षणासाठी मोबाईलची गरज आहे. तुम्ही त्याला मोबाईल घेऊन दिला तर लवकरात लवकर ऑनलाईन शिक्षण सुरू करू. कळलं का मदनराव?
हो हो, बघतो काय करायचं. पण गुरुजी, आम्हीच तर गरीब आहोत. अहो, मोबाईल आणण्यासाठी पैसे कुठून आणायचे, तुम्हीच सांगा.
यात मी तुमची काहीच मदत करू शकत नाही मदनराव. काय करायचं ते तुम्हीच बघा. येतो मी.
राम राम गुरुजी. सुगंधे, ए सुगंधे.
हो आली. काय झालं धनी? अव धनी, कशी दिसती ही साडी सांगा बरं. शांता बुड्डीची घेऊन आली.
झाडावर बसलेल्या बुबळासारखी दिसू राहिली.
काय म्हटलं काय म्हटलं?
काही नाही काही नाही काही नाही. अव मी काय म्हणतो, आपल्या अनमोलचे गुरुजी आले होते, आपल्या अनमोलसाठी नवा मोबाईल घ्यायचे म्हणत होते.
इकडे फाटके कपडे घ्यायचे पैसे नाही आणि मोबाईल कुठून घ्या म्हणते. थांबा, विचार करू द्या. एक काम करा, आपल्या दोन बकऱ्या विकून टाका आणि पोट्ट्याले मोबाईल घेऊन द्या.
बरं बरं, आजच जातो बाजारात बकरे इकायले. अनमोल, हे अनमोल.
हो हो आलो. काय म्हणता बाबा?
हे बघ, तुझ्यासाठी नवा मोबाईल आणला बाळा, आता चांगला अभ्यास कर. आ
हे माझा नवीन मोबाईल. धन्यवाद बाबा, धन्यवाद. बाबा बाबा मी माझा मोबाईल मित्रांना दाखवू?
हो हो, पण सांभाळून जा.
हे रतन, सुबोध, सुशील, हा बघा माझा नवीन मोबाईल. चला सेल्फी घेऊ.
सेल्फी ले ले रे ले ले रे ले ले रे, सेल्फी तोरा थोड़ा ले। सेल्फी ले ले रे ले ले रे ले ले रे, सेल्फी तोरा थोड़ा ले। मिली जुली रे बिना जीना के जीना मोबाइल बिना मिली जुली रे टीना बिना जीना के जीना मोबाइल बिना। थोड़ा चांस लेके थोड़ा डांस मार ले, थोड़ा चांस लेके थोड़ा डांस मार ले, मेला कर भीड़ में चिका चिका रे, सेल्फी ले ले रे ले ले रे ले ले रे, सेल्फी थोड़ा थोड़ा ले। सुंदर सुंदर गान बोलते जानी, मन्टू मनी लागे मन्टू मनी, सुंदर सुंदर गान बोलते जानी, मोर गानेर पागला छोरा छोरी, मोर सुरे नाचे बुढ़ा बुढ़ी, मोर गानेर पागला छोरा छोरी, मोर सुरे नाचे रे बुढ़ा बुढ़ी। थोड़ा चांस लेके थोड़ा डांस मार ले, मेला के भीड़ में हरे टिका चिका रे, सेल्फी ले ले रे ले ले रे ले ले रे, सेल्फी थोड़ा थोड़ा ले, सेल्फी ले ले रे ले ले रे ले ले रे, सेल्फी थोड़ा थोड़ा ले।
अनमोल, ए अनमोल बाळा, जेवण कर ना.
आई, फक्त दोनच मिनिट, आलोच.
काय माहिती पोरग दिवसभर काय करते मोबाईलात.
हॅलो.
हॅलो, काय करतोयस?
काही नाही, भजेत होतो आता. काय म्हणतेस?
कोणाचा फोन आहे रे?
अहो आई, मित्राचा फोन आहे. तो म्हणते अभ्यास झाला काय?
बाबू, अभ्यास कर आणि लय मोठा होय बरं.
तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतंय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
कुठं कुठं नेसाल काय काय दाखवाल सांगा ना वो धनी. कुठं कुठं नेसाल काय काय दाखवाल सांगा ना वो धनी.
इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी. इंग्लंड थायलंड काय दाखवू तुला बघायचं काय साजनी.
कशाला मालक सरगच फिरूया maharashtra त फिरून. कशाला मालक सरगच फिरूया maharashtra त फिरून.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
अनमोल, ए अनमोल, अनमोल, ए अनमोल, काय करतोयस?
काही नाही.
तू ऑनलाईन टेस्ट सोडवलीस का?
नाही. आम्ही तुझ्याशी बोलतोय. एवढा प्रिय झाला तुला तुझा मोबाईल की दोस्तही विसरून गेलास.
घे रे त्याचा मोबाईल.
दे रे माझा मोबाईल. दिला नाही तर लक्षात ठेव.
मोबाईल म्हणजेच तुझं जग आहे. काका, काकू, आम्ही तुझ्यासाठी काहीच नाही. हे घे तुझा मोबाईल. आजपासून आम्ही तुझे कोणीच नाही. या मोबाईल सोबतच जग. मोबाईल तुझा मित्र आणि मोबाईलच तुझे आई बाबा.
या मोबाईलच्या नादी लागून तू तुझं वाटोळं करून घेत आहेस. अरे, काकांनी बकऱ्या विकून अभ्यासासाठी तुला मोबाईल आणून दिला आणि तू त्याच्यावर खेळ खेळतोस, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम बघतोस, चॅटिंग करतोस. लाज नाही वाटत तुला? चला रे, याला नाही कळायचं.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा.
आई, बाबा, सुशील, सुबोध, रतन, मला माफ करा. मी मोबाईलच्या नादात इतका गुंतून गेलो की सर्व नाते विसरून गेलो. विसरून गेलो की माझ्यावर प्रेम करणारे खूप लोक आहेत. विसरून गेलो की माझे आई वडील माझ्यासाठी किती त्याग करतात. या मोबाईलच्या तांत्रिक युगात मी अभ्यासापासून खूप दूर होऊन गेलो. मी खूप एकटा होऊन गेलो. मी खूप एकटा होऊन गेलो.
आउटडेटेड झालंय आयुष्य, आउटडेटेड झालंय आयुष्य. स्वप्नही डाउनलोड होत नाही, स्वप्नही डाउनलोड होत नाही. संवेदनांना व्हायरस लागलाय, संवेदनांना व्हायरस लागलाय. दुःखही सेंड करता येत नाही, दुःखही सेंड करता येत नाही.
जुने पावसाळे उडून गेले डिलीट झालेल्या फाईलसारखे. जुने पावसाळे उडून गेले डिलीट झालेल्या फाईलसारखे. घर आता शांत असते रेंज नसलेल्या मोबाईलसारखे. घर आता शांत असते रेंज नसलेल्या मोबाईलसारखे.
कम्प्युटरच्या चिपसारखा माणूस मनानं खुजा झालाय. कम्प्युटरच्या चिपसारखा माणूस मनानं खुजा झालाय. अहो, मदर नावाचा बोर्ड तर त्याच्या आयुष्यातूनच वजा झालाय, त्याच्या आयुष्यातूनच वजा झालाय.
एकोणीसव्या शतकातली पिढी आहे भलतीच क्यूट. एकोणीसव्या शतकातली पिढी आहे भलतीच क्यूट. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत चालली पण संवाद झाले म्यूट, संवाद झाले म्यूट.
विज्ञानाच्या गुलामगिरीत हे केवढी मोठी चूक, विज्ञानाच्या गुलामगिरीत हे केवढी मोठी चूक. रक्ताच्या नात्यातही लागतं आता व्हॉट्सअप आणि फेसबुक, व्हॉट्सअप आणि फेसबुक.
म्हणून सांगतो मित्रांनो, मोबाईलचा वापर तेवढाच करा जेवढी गरज आहे. स्वतः मोबाईलचे गुलाम बनून आपल्या आप्तजनांना गमावू नका माझ्यासारखे. आप्तजनांना गमावू नका माझ्यासारखे.
डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारी ही नाटिका होती आणि मला.